नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. महाशिवरात्रीला भगवान शंकरांची अनेक रूपात पूजा केली जाते. या दिवशी महादेवाची पूजा केल्याने भोलेनाथ भक्तांच्या जीवनात काहीही कमी पडू देत नाहीत. यासोबतच माता पार्वतीच्या कृपेने सुखसमृद्धीचा आशीर्वादही प्राप्त होतो. आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला काही सेवा करायला जरी जमल्या नाही, आपल्याकडनं काही उपासना झाल्या नाही, तरी देखील आपल्याला या दिवशी एक तरी वस्तूचं दान करायचं आहे. बघा, तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी काही वस्तू सांगणार आहे. या वस्तूंपैकी तुम्ही एक तरी वस्तू या दिवशी आवर्जून दान करायची आहे. या वर्षी mahashivratri 8 मार्च 2024 रोजी साजरी केली जाणार आहे. महादेवांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी हा सण श्रेष्ठ असल्याचे म्हटले जाते. या दिवशी महादेवांची पूजा केली जाते. यासोबतच महाशिवरात्रीला काही गोष्टींचे दान करणेही शुभ मानले जाते. महाशिवरात्रीला दान केल्यास महादेव भक्तांना इच्छित फळ देतात. तसेच भोलेनाथांची तुमच्यावर सदैव कृपा राहते. महाशिवरात्रीला पूजा पद्धतीनुसार कोणत्या वस्तूंचे दान करावे आणि त्याचे काय फायदे होतात हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर का चॅनलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला देखील प्रेस करा. महाशिवरात्रीला तुम्ही काहीही गोष्टी नाही केल्या तरी चालेल, परंतु तुम्हाला यापैकी एका गोष्टीचे दान हे आवर्जून करायचे आहे. कारण महाशिवरात्र हा दिवस खूप पवित्र आणि सुंदर आहे. या दिवशी आपण ह्या वस्तूंचे दान करून महादेवांचे कृपा आशीर्वाद प्राप्त करून घेऊ शकतो. महाशिवरात्रीला या गोष्टींचे तुम्ही जर का दान केले तर बघा याचे तुम्हाला दुप्पट फळ मिळते. इतर दिवसांपेक्षा या दिवसाला अधिक महत्त्व असल्यामुळे तुम्ही तुमच्या यथाशक्तीने तुम्ही या गोष्टींचे दान हे करू शकतात. सर्वात अगोदर म्हणजे जलदान. या दिवशी जल अर्पण केल्याने पुण्य प्राप्त होते. शास्त्रात जल अर्पण करणे आणि त्याचे दान करणे याला खूप महत्त्व आहे. तुम्ही तुमच्या यथाशक्तीने गरजूंना या दिवशी जलदान करायचं आहे. बघा, आता तुम्ही म्हणाल जल कसं दान करायचं, तर बघा महाशिवरात्रीच्या दिवशी महादेवांच्या मंदिरांमध्ये बघा खूप गर्दी असते, खूप भाविक असतात आणि मंदिराच्या बाहेर बघा गरजू लोक देखील असतात. तर मग अशा गरजू लोकांना तुम्ही पाण्याची बॉटल दान करू शकतात किंवा तुम्ही पाणी घेऊन जाऊ शकतात. प्रत्येकाला एक एक ग्लास पाणी प्यायला देऊ शकतात. जो तहानलेला असेल त्याची तहान तुम्ही भागवू शकतात. आता बरेच भाविक हे लांबून आलेले असतात, काही टायमाला त्यांना पाणी देखील प्यायला मिळत नाही, तर अशा तुम्ही लोकांना, अशा भक्तांना तुम्ही पाण्याचं दान करू शकतात. दुसरं म्हणजे तुपाचं दान.
बघा, तुम्हाला जर का पैशाची कुठली समस्या असेल, लक्ष्मी प्राप्तीची समस्या असेल तर तुम्ही महाशिवरात्रीला तुपाचं दान हे आवर्जून करायचं आहे. परंतु तुपाचं दान हे तुम्हाला गरजू व्यक्तींनाच करायचं आहे. ज्यांना या वस्तूंची खरंच गरज नसेल अशांना या वस्तू दान करू नये, याचं फळ आपल्याला अजिबात मिळत नाही. ज्यांना खरंच या वस्तूंची गरज आहे अशांना तुम्ही ह्या वस्तू दान करा. बघा, याचं पुण्य तुम्हाला हे नक्कीच 10 पटीने जास्त मिळणार आहे. तूप दान केल्यामुळे तुमची गरिबी दूर होते आणि ज्ञान आणि बुद्धीची प्राप्ती तुम्हाला होण्यास मदत होते. त्यामुळे तुम्ही शक्य झाल्यास या दिवशी गरजूंना तूप आवर्जून दान करायचं आहे. तिसरी वस्तू म्हणजे दूध दान. महाशिवरात्रीच्या दिवशी गाईचे दूध शिवलिंगाला अर्पण केल्याने अनेक फळ प्राप्त होतात. पूजा पद्धतीनुसार या दिवशी तुम्ही दुधाचं दान केल्याने घरात सुख समृद्धी येते. याशिवाय कुंडलीतील चंद्रही बलवान होतो. या दिवशी तुम्ही गाईच्या दुधाचं दान हे करू शकतात. यानंतर मीठ, खडे मीठ. बघा, या दिवशी तुम्ही खडे मीठ, जे जाड मीठ आपण म्हणतो ते मीठ देखील तुम्ही दान करू शकतात. जर का तुम्ही मिठाचं दान केलं तर तुमच्या घरात असलेली नकारात्मक ऊर्जा, निगेटिव्ह ऊर्जा ही कमी होते, ती जाण्यास मदत होते. त्यामुळे तुम्ही या दिवशी जाड मिठाचं दान करू शकतात. यानंतर तुम्ही कपड्यांचे दान करू शकतात. महाशिवरात्रीला गरिबांना आणि गरजूंना कपडे दान करावे. यामुळे महादेव प्रसन्न होतात आणि भक्तांना धनवान होण्याचा आशीर्वाद देतात. महाशिवरात्रीच्या दिवशी वस्त्र दान केल्याने आपली आर्थिक स्थिती सुधारते. बघा, तुम्हाला जर का पैशाबाबत काही प्रश्न असतील, गरिबी असेल, दरिद्री असेल, ही काही करून जात नसेल तर तुम्ही या दिवशी आवर्जून गरजूंना कपड्याचं दान हे करायचं आहे. मग तुम्ही एखाद्या गरजू व्यक्तीला ब्लँकेट दान करू शकतात, बेडशीट दान करू शकतात. ज्या वस्तू आवश्यक असतील त्या वस्तूंचं दान तुम्ही या दिवशी आवर्जून करू शकतात. यानंतर काळ्या तिळाचं दान. महाशिवरात्रीच्या दिवशी काळ्या तिळाचं दान करण्याला देखील खूप महत्त्व आहे. तसेच पितृदोषाने त्रस्त असलेल्यांना भोलेनाथांच्या कृपेने या दोषापासून मुक्ती मिळते. बघा, तुमच्या घरात जर का एखादी आजारी व्यक्ती असेल, काही करून आजार पण कमी होत नसेल तर अशा व्यक्तीच्या हातून शिवरात्रीच्या दिवशी आवर्जून गरजूंना दान करा. बघा, तुमच्या घरात जर का एखादी आजारी व्यक्ती असेल तर अशा व्यक्तीच्या हातून तुम्ही महाशिवरात्रीला गरजू व्यक्तींना आवर्जून दान करा. बघा, यामुळे नक्कीच त्यांना चांगले फायदे मिळतील. त्याचप्रमाणे तुम्ही ह्याच वस्तू दान केल्या पाहिजे असं काही नाही. तुम्ही तुमच्या यथाशक्तीने, तुम्ही तुमच्या इच्छेने तुम्हाला ज्या वस्तू हव्यात त्या वस्तूंचं तुम्ही दान करू शकतात. बघा, तुमच्या यथाशक्तीने तुम्ही छोट्यातली छोटी वस्तू देखील दान करू शकतात. तुम्हाला या व्हिडिओमध्ये ज्या वस्तू सांगितल्या आहेत त्या सर्व वस्तू तुम्ही दान करू शकतात किंवा त्यातली एखादी वस्तू तरी तुम्ही या महाशिवरात्रीला आवर्जून दान करा. किंवा मग तुम्ही तुमच्या यथाशक्तीने एखाद्या गरजू व्यक्तीला अनाथ आश्रम अनाथ आश्रमामध्ये जाऊन तुम्ही बिस्किटची पुडे किंवा चॉकलेट, कॅडबरी किंवा चिप्स, वेपर्स अशा छोट्या गोष्टींचे देखील तुम्ही दान करू शकतात. परंतु इतर दिवसाला आपण जे दान करतो त्यापेक्षा जर का तुम्ही या महाशिवरात्रीच्या दिवशी दान केलं तर याचं आपल्याला 100 पटीने अधिक हे फळ मिळत असतं. तुम्ही तुमच्या इच्छेनुसार यथाशक्तीने तुम्हाला हवं तुम्ही ते या दिवशी आवर्जून दान करा. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनेलवर नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.